मात्र आज पक्षाने जो निर्णय घेतला त्याला आपण सपोर्ट केलेला आहे नारायण राणेंना पाठिंबा काय पक्षाने निर्णय घेण्यापेक्षा मी सर्व गोष्टीचा विचार करून मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान बनवण्याचा चारशे प्लस आणि महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस प्लस हे करण्याकरता मी आणि तुमच्या कुटुंबाने बोलून चर्चा करून मी माघार घेतो आता जास्तीत जास्त मताधिकाऱ्यांनी नानायण राण्याच्या देवना हेच ध्येय आहे त्यांनी आहे की एक वेळ जर असते असते तर लढायला आवडलं असतं त्यांनी तकडं आवाज तेवढं राणेंचं आवाज वाटत नाही त्यांनी केलेलं कॅल्क्युलेशन आहे त्या कॅल्क्युलेशनबद्दल नाही म्हणून मी त्याच्याविषयी भाष्य करू शकत तुम्ही नारा माघार घेत गे, माघार घेतलेले नाराज आहात बिलकुल नाही नाराज असतो तर आलो नको पुढचं तुम्हाला काय आश्वासन दिलेलं आहे काय तुमची अपेक्षा आहे का माझ्यासोबत आहे कार्यकर्त्यांना तुमच्या काय संदेश द्या कार्यकर्त्यांना त्या इलेक्शनला जोरात काम करून नारायणराव राणेसाहेबांना निवडून आणायचं महाराज बळ वाढवायचं जेणेकरून येणारी विधानसभा सुद्धा पुन्हा एकदा महायोजनेकडे चुकणार आहे अशी आपत्तीच्या काम करतो ही जर शिवसेनेला राहिली असती तर बरं असतं असं वाटते राहिली असती तर बरं झालं असतं कारण बाळासाहेबांचा धनुष्यभणा कोकणामध्ये पूर्वीपासून रुजलेला होता तसंच मागे पण बोललो की मुंबई आणि आजूबाजूच्या नगर महानगरपालिका ह्या कोकणावरती अवलंबून त्यामुळे धनुष्यबाणाव जर दिला असता तर आणखी मतंधिक मालवण आणि पुढा कार्यकर्ते जोपर्यंत आपण संदेश देत नाही तोपर्यंत काम करणार नाही असं भूमिका घेतली असणार जे माझ्यासुद्धा कानावर आलं आहे बऱ्याच प्रकारनी राजीनाम्या देतात हे सुद्धा कळेल पण मी उद्या येथे जाऊन त्यांना सगळ्यांना सुखवाद घेऊन कामाला सुरूवडे आपण म्हणत आहे की कार्यकर्ते काम करतील मी जर रत्नागिरीमध्ये बघितलं तर आपल्या मंडळीवर न मिळाल्यानंतर नाराजचे कार्यकर्ते त्यांनी पक्षाच्या राजीनाम्या द्यायलासुद्धा सुरुवात केली हे बघ नाराजीही राहणार कारण कसं आहे मी सुद्धा इच्छुक होत होते <San -ra> साहजिक त्यांचं असलेलं प्रेम त्याच्यामध्ये नाराज आहेत राणा इस अवॉई त्यांना एक दोन दिवसामध्ये मी माझे मित्र एकत्र करून बसून त्यांची नाराजी दूर करून लवकरच ते कार्यरून या बाण हे जे चिन्ह आहे ते आता रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये पण नाही आहे रायगडमध्ये पण नाही आहे तर हे खूप म्हणजे अशी आतापर्यंत कुठली निवडणूक झाली नव्हतं धनुष्यबाण बाण नाही आहे त्या बॅलेट पेपरवरच नसणार आहे कुठेच काहीतरी कोकणातल्या जनतेवरती कोकणातल्या लोकांवरती माझा पूर्ण विश्वास आहे की धनुष्यबण कधीच ते विसरणार नाही येणाऱ्या विधानसभेला असेल येणाऱ्या जिल्हा परिषदेत असेल पंचायत समिती असेल त्याला पुन्हा एकदा धनुष्यबान हाच मोठा मोठ्या प्रमाणात भाजपने एकनाथ शिंदे आला आहे म्हणून जर बघितलं तर त्यांना बसवलं अशा पद्धतीने त्यांच्या महत्त्वाच्या जागा काढून घेतल्या अशा पद्धतीचे आरोप होते आरोप होते तर तथ्य आहे नाही पण हे दिसतंय ना तुमची चिन्ह आहे हे राजकीय पॉलिटिकल ॲडजस्टमेंट पॉलिटिकल ॲडजस्टमेंट करताना तुमचे नाही बिलकुल मी स्वतः म्हणून मागा आणि हे दहा दिवसापूर्वी सुद्धा मी केलं म्हणजे अजून दहा दिवस प्रचाराला राणेसाहेबांना मी आलेच माझा हेतू स्वच्छ होता त्यावेळी त्यावेळी एका भारतीय जनता पक्षाच्या एका नेत्याने थांबवलं की तर तुम्ही माघार घेतलं okay, था, किंवा था। थांबत होता पण आपले बंजुराज असं काय होत नाही किंवा आपण इलेक्शन लढवणारच आहे असं ज्या सांगत चुकीच्या माहितीने बोलता ज्यावेळी भारतीय जनता पक्षाच्या माणसाने सांग नेत्याने सांगितलं की तुम्ही हे केलेलं ट्विट आणि फेसबुकची पोस्ट मागे घ्या किंवा तुम्हाला आम्ही उमेदवारी राणेसाहेबांची सुद्धा उमेद उमेदवारी अजून निश्चित झालेली नाही त्यावेळी मी ते ट्विट मागे घेतलं आणि त्यावेळी माझे बंधू सांगत होते की उमेदवारी अजून कोणाचीही निश्चित झाली नाही स्पर्धेत राहायला काही आहेस थँक्यू